City news, वसा जनसेवेचा.
धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी जिल्ह्यात अनेक दिवसांपासून ठिकठिकाणी आंदोलन सुरू होते. मात्र या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे खामगाव तालुक्यातील लाखणवाडा येथे दोन युवक हे मोबाईल टॉवरवर चढून बसले होते. 36 तासानंतर या आंदोलनाची दखल प्रशासनानं न घेतल्यामुळे या युवकांनी अन्नत्याग आंदोलन टॉवरवरच सुरू केलं होतं. अन्नत्याग आंदोलनामुळे या युवकांची प्रकृती टॉवरवर खालावली होती. अखेर प्रशासनानं आणि समाजाच्या आणि अधिकाऱ्यांच्या यांच्या मध्यस्थीनं हे आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र 50 तासापासून अन्न पाण्याविना टॉवरवर बसून असलेल्या आंदोलकांना प्रकृती खालावल्यानं खाली उतरता येत नव्हतं. अखेर अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या रेस्क्यू टीमनं या आंदोलकांना मोठ्या प्रयत्नानं सुखरूप खाली उतरवलं. City news Buldhana.